नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही सगळे इकडे लक्ष देऊन ऐका. आपल्या सगळ्यांना ज्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत ना, त्याबद्दल एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. कान देऊन ऐका बरं का. आपल्याला या योजनेचा पुढचा हप्ता मिळत राहावा यासाठी सरकारने एक नवीन नियम काढला आहे. तो म्हणजे आपल्याला सगळ्यांना e-KYC करणं गरजेचं, बंधनकारक केलं आहे. त्यासाठी 2 महिन्याची मुदत दिली आहे. तुम्ही सगळ्यांनी ते वेळेत करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल मी प्रयत्न केला पण झालं नाही. मला माहीत आहे सगळ्यांना थोडी अडचणी येत आहे. त्या सगळ्यात मोठी अडचण ही आहे की तुमच्यासारख्या लाखो भगिनी एकाच वेळी वेबसाईटवर जात आहे, त्यामुळे वेबसाईट स्लो चालते आहे, Error येतो आहे. ठीक आहे, फॉर्म भरताना कागदपत्रे अपलोड होत नाही आहे आणि मोबाईल नंबरवरती येणारा OTPसुद्धा येत नाही आहे. यावर उपाय काय आहे तर लगेचच्या लगेच सायबर कॅफेमध्ये धाव घेऊ नका. तेथे गर्दी आणि तुमचा वेळ, पैसा दोन्ही वाया जातो. सायबर कॅफेवाल्यांशी किंवा जाणकार व्यक्तींशी बोलून घ्या आणि रात्री 12 नंतर किंवा पहाटेच्या वेळी प्रयत्न करा. त्या वेळेत वेबसाईटवर लोड कमी असतो, त्यामुळे काम लवकर होण्याची शक्यता आहे. e-KYC का करायचं? तुम्हाला वाटेल आता हे कशाला नव्याने सुरू केलं आहे, तर हे आपल्यासाठीच महत्त्वाचं आहे. कारण अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की काही लोकांनी या योजनेचा चुकीचा लाभ घेतला आहे. म्हणजेच काही नावे चुकीची होती किंवा काही महिला आता हयातच नाही आहे, पण तरी त्यांचे नावं यादीमध्ये आहे आणि त्यांच्या नावाने पैसे घेतले गेले आहे. सरकारने हे पैसे योग्य लाभार्थ्यांना द्यायचे आहे. हा पैसा तुमचा माझा आहे, तो चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये म्हणून ही तपासणी म्हणजेच e-KYC सुरू केली आहे. माझं तुम्हाला सांगणं आहे, बघा वेळ कमी आहे, अडचणी येणारच, पण आपल्याला हार मानायची नाही आहे. ज्यांना e-KYC करायला अडचण येत आहे त्यांनी घाबरून न जाता शांतपणे आणि योग्य वेळी प्रयत्न करा. एकमेकांना मदत करा आणि यांची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचा. साईट लवकरच सुरळीत व्हावी यासाठी आपण सगळेच जण मागणी करूया, पण आपली तयारी मात्र पूर्ण पाहिजे. लक्षात ठेवा, वेळ पूर्ण का लक्षात ठेवा, वेळेत पूर्ण करा आणि टायमावर पूर्ण करा. रात्री प्रयत्न करा, तुमची e-KYC 100% successful होण्याची गॅरंटी आहे आणि होणार. तुमचा वेळ पण वाचणार आणि e-KYC बी होणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती दुसऱ्यांपर्यंत पण शेअर करा. श्री स्वामी समर्थ.